हो चेक करा, लाईव्ह आलो, लाईव्ह आलो, चेक करा एकदा.
मेसेज नाही आला. टा टोडोटी.
चला आहे ना ओके सगळं आता. एक मिनिट थांबा, हेडफोन घालतो आता. लाईक करा मेन, लाईक करा, लाईक करा मेन.
ओके आहे. ओ भाई पैसा ही पैसा पैसा.
पैसा ही पैसा होगा. चला दोन वेळा तर लाईट गेलेली आता, पुढचं बघू आता पुढं.
एक नंबर.
आता ही स्ट्रीम दोन तास तरी कंटिन्यू चालायला पाहिजे, सात ते नऊ बरं का. आवाज फिक्स झालं का?
नाही नाही, खातोय खातोय.
हा, तुमचं अजून खाणं चालू आहे म्हणजे मगासपासून?
अहो ते स्नॅक्स हे खातोय, चिप्स विप्स ठेवले, एक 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 खातोय.
अरे हा, मला पण चिप्स आणायला पाहिजेत खायला.
म्हणायचे ना टाइमपास. ओ मूड चालू रहता है भाई.
भाई अभी मेरे को भी मन कर रहा खाने का, तुमने क्यों बोला?
भैया दिदी आलं ना तिकडं?
अब मेरे को भी कुछ खाने का मन कर रहा.
आलं आलं.
You to. Love you too. One. तू पण मला तू मला. आरामशीर राहतो, सावकाश.
ह्याचा माईक ग्लिच झाला काय ना?
नाही नाही, आहे, चालू आहे, चालू आहे, आली आली.
नाही नाही, कोणाचा चालू
अरे तिला येताना काहीतरी
माईक माईक बंद.
आहे?
खायला ए लुख्यानं.
साव सावकाश खाली वाका.
मैं वा मैं वाकूंगाच नाही.
हा, वाका वाका.
पाच जण बघता मित्रांनो, दहा लाईक करा पटकन.
मी आज
लेट
अरे बापरे,
जातोय.
लेट लेट.
पन्नास लाईक करा, पन्नास लाईक मित्रांनो.
Marked a location.
जवळ आले आम्ही पन्नास लाईकच्या.
बाबू,
इथं बंदे गरळ भाऊ कुठं?
इथे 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 इथे. अच्छा
अरे ओपन मध्ये का उतरतोय आपण?
हो, या ना इकडे, पुश देऊया.
ते कुठं कुठं?
Marked a location.
तुम्हाला गन भेटले?
या या या, पुश देऊया लवकर या.
Help!
अरे काय मला फोनवर ज्या याला ऐन टायमाला काय फोन येतो?
Help!
हा, गलत खेळलो बाई मी.
तुमच्याकडे येताना काय भेटत नाही.
ए बाल इथं बाल्कनी बंदे बसला.
हम्म, हम्म.
अरे गणत नव्हती माझ्याकडं, ते एकेएम भेटली कशी तरी.
बाहेर उतरला बंदा.
पुढे पण बंद आहे. होल्ड करा, होल्ड करा,
कुठं कुठं उतरायचं, कुठं कुठं?
हम्म, आपण का
हम्म?
आपण तो उतरू बघा, हे लोक देतील आपल्याला रिकॉल असं वाटतंय मला.
इथे इथे उतरू ना.
भविष्य.
नेट वगैरे करू का इथं?
करा करा. त्यांच्याकडे एस ट्वेल्व काय शॉर्ट गन आहे, शॉर्ट गन आहे, शॉर्ट गन आहे, इझी करा.
उतरा उतरा
मी एक या साईडला एक नॉक केला.
लोकेशन कर, लोकेशन कर, कुठं उतरायचं ते.
इथं इथं थोडं धोका आहे तिथं.
बंदा उतरतोय एक एक बंदा उतरतोय.
आपल्यासोबत, हा, आपल्यासोबत आपल्या असं अडकू नका, अडकून
नको नको
मग बाहेर जाऊ नका. बा- इथनं आलं, इथनं आलं.
बंदे आले.
Help!
Balcony बसला, बाल्कनी बसला गरुडा हो.
अरे वा भाई.
Help! Watch out!
इकडे बाल्कनी बसला आहे एक, मला कन्फर्म नाही माहित.
ए, ठीक आहे.
लोड करून घ्या.
Help!
नाही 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 नाही, आ! बच गया.
<laughs>
<laughs>
समोर Angle आहे त्याला.
Watch out!
पायरेट भाऊ, गरुडा भाऊ, good morning, good morning.
होऊ शकतो.
Buffering होत आहे वाटतं. नाही, रिफ्रेश मारा, रिफ्रेश मारा. चका.
अरे यार, स- सही नेट फेकला.
बाबू.
अरे ते लुख्खा एवढा वेळ काय करता? एवढा दम होता बाई, मारायचा ना फुल पुश. रिफ्रेश मारा पायरेट भाऊ, पायरेट भाऊ रिफ्रेश मारा.
हम्म.
रँडरचा विषयच येणार नाही आहे, कारण अं, आपलं नेट खूप आता हजार एम बी पी एसचा प्लॅन बसवला आहे.
त्यामुळं रेंडर किंवा तसला काहीच विषय होणार नाही.
खर्च
पैसा निसता आता.
पण नुसतं लाईट गेल्यावर काय फायदा हो?
मी
लाईट जायला पाहिजे.
<laughs> हा विषय ना. अरे ही यांच्या आधीच पेटी पडली होय, यांच्या आधीच पेटी पडली होय.
रिकॉल वरती उतरतो, ठीक आहे.
म्हणजे
हा, कोण्या
काय कर
मी म्हणलो आता आपण इकडे उतरू पुन्हा आणि ते रिकॉल करतील.
कोण्या रिकॉलवर
ह्याच ह्याच रिकॉल घ्याच, ह्याच ह्याच रिकॉल घ्या.
कोण्या रिकॉलवर उतरायचं?
पायलट भाऊ काय म्हणताय? या खेळायला.
काय विषय? या खेळायला बाबा या.
नमस्कार नमस्कार. चॅट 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 बघितलं नव्हतं जरा.
आमच्या आमच्या गरुडाचे भाईचे सबस्क्रायबर वाढून द्या या.
उतरा
या तुम्ही या, सबस्क्राईब वाढवा,
उतरा.
ते अं,
या वाढवा सबस्क्राईब. आता पाच जण बघता मित्रांनो, दहा लाईक करा. पाच दोन्ही दहा, पाच पाच दोन दोन लाईक करा प्रत्येकानं. अरे आपण इथं चार जण आहे आणि पाच लाईक कशा काय विषय भाई? तुम्ही काय लाईक करताय का नाही काय? माफियाचा पहिले लाईक करून ये.
हम्म, नाही केले नाही केले, करावं लागेल थांबा.
बंदी आहेत तिथं, बंदी आहेत तिथं, इथं बंदी आहेत, बंदी आहेत तिथं.
I'm recalling a teammate.
गाडी आली, गाडी आली.
चाललं.
गाड्या फिरते बाजूला.
Thanks.
अरे लाईक करू द्या की. सहा झाली सहा झाली.
कुठे आहेत बंदे? हा गाडी गाडी गाडी.
Their vehicle is smoking.
सगळे वन एच पी आहेत, सगळे वन एच पी आहेत. हा
Help! Marked a location.
गाडीच्या बाजूला उठलाय.
बंद आहे.
उठला. दोघं जण आहेत, दोघं दोघं दोघं
Watch out!
मार ना तिकडून.
दोघं दोघं
अरे रिकॉल कर, रिकॉल कर, रिकॉल कर, रिकॉल कर, रिकॉल कर. ते घावले ओपनमध्ये.
Don't give up.
Hyper recall कर.
Your teammates can still recall you.
दोघं आहेत दोघं.
सहा गोळ्यात
एक लास्ट
कळलं.
All dead all dead all dead all dead all
last last.
द्या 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 द्या,
dead.
Recall
recall द्या, रिकॉल द्या, रिकॉल द्या.
सहा गोळ्यामध्ये मारला भाई.
recall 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 recall.
माफिया माफिया हात.
हा, मी रिकॉल करायला जातो.
आणि त्यांना हातला पटकन रिकॉल नाही द्यायला. नंतर लूट बीट लूट बीट बाद में बाद में.
त्यांना हात लाव, त्यांना हात लाव.
दहा लाईक करा पटकन मित्रांनो.
माफिया, त्यांना हात लाव, मी रिकॉल करतो. ए, बंद आला माझ्यासमोर.
चाललं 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 चाललं.
अ, बाबू बंदा.
टेन लाईक टेन लाईक
आज चल आज चल आज चल.
पण दहा लाख घ्या.
बापरे बाप, लिंक बी नाही आता.
फुल स्क्वॉड. एक कल्टी मारा एक जण
नाही मार.
गेला आता.
अरे यार विषयच नव्हता.
रिकॉल नाही करू शकत का? रिकॉल करा, घेऊ तेच फाईट आपण.
इथं बहुतेक कोण नाही कडो.
करा करा करा, रिकॉल करा पटकन.
ते आता
यांची पेट्या देतो.
माझ्याकडे ॲमो नाही, काहीच नाही गनमध्ये.
हा काय विषय नाही, रिकॉल करा तुम्ही. घेतो सगळ्यांना मी. वन we ten करतो डायरेक्ट.
I'm recalling a teammate.
कोण कोण होतं रिकॉल आता? आपण दोघंच आहे का? चला घेऊ त्यांच्याशी फाईट घेऊया.
Thanks.
बरोबर तिथेच उतरले त्या घरावर.
त्या घरावर उतरू का?
घरावर उतरले दोघ. किती जण आहेत रे?
अरे यार हट.
अबे एकदा पण.
माझ्याकडे ॲम- माझ्याकडे ॲमोस ए चट्टी बंद आहे ना मारलं माहितीये का? माझ्याकडे ॲमोच नव्हत्या.
तुम्हाला रिकॉल आहे का?
मला रिकॉल आहे.
हम्म रिकॉल आहे, रिकॉल आहे. मारलं मला.
हा सावकाश.
हिलिंग करा, हिलिंग करा, हिलिंग करा.
पेट्या लुटा तुम्ही.
खाली जाऊन पेट्या लुटा. त्यांच्याकडे लूट भरपूर आहे खाली.
लूट भरपूर आहे माझ्याकडे, लूटची नाही गरज मला काय. हायपरला रिकॉल आहे ना?
हा मला आहे रिकॉल.
हम्म हम्म.
सावकाश तुम्ही सावकाश खेळा. खूप वेळ आहे रिकॉलला.
लोड करा, रिलोड करा, रिलोड. गाडीच्या मागे.
गाडी खालून मारते ते बघा.
राईटला पण आहे.
दोघं जण.
नाही.
लुक्का आहे. अरे इझी घेतलं त्याला मी, हलक्यात घेतलं, हलक्यात घेतलं त्याला, हलक्यात घेतलं.
हा हे पण मेले.
हम्म.
उसको मैंने हल्के में लिया, कोई नहीं.